तर अजितदादा राजकारणातून संन्यास घेणार. धीरूभाई अंबानीच्या नावाने पेटलेलं राजकारण अजित पवारांच्या विधानाने आणखीन गढूळ झालंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रचार सभेत त्यांनी केलेलं विधान धीरूभाई अंबानी पेट्रोल चोरून कोट्याधीश झाले असं ऐकू आल्याचं सोशल मीडियावर वावटळ उठलं. चोरून की सोडून यावरून निर्माण झालेल्या संभ्रमामुळे विरोधकांनीही संधी साधून जोरदार टीका केली. वेगळं काही बोललो असेल तर राजकारण सोडेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. अंबानीच्या बाबतीत केलेल्या वक्तव्यावर त्यांनी हे विधान केलं आहे. अजितदादांच्या धीरूभाई अंबानीवरच्या वक्तव्यावर सध्या राजकारण पेटलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारात दादांनी धीरूभाई अंबानीचं उदाहरण दिलं. धीरूभाई अंबानी पेट्रोल सोडून कोट्याधीश झाले असं वक्तव्य अजित पवारांनी केले. मात्र सुरुवातीला ऐकताना सोडून हा शब्द चोरून असा वाटला. सोशल मीडियात सचा च झाला आणि दादांचं वक्तव्य व्हायरल झालं. विरोधकांनी त्यांच्यावर यावरून जोरदार टीका देखील केली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.